भारतातील भेसळयुक्त कफसिरपच्या सेवनामुळे 22 चिमुकल्यांचा मृत्यू झाल्यानंतर जागतिक आरोग्य संघटनेने WHO मोठी कारवाई केली आहे. WHOने 3 भारतीय फार्मा कंपन्यांच्या कफ सिरपबाबत इशारा जारी केला आहे. मध्य प्रदेशातील छिंदवाडा येथे ज्या कोल्ड्रिफ सिरपमुळे लहान मुलांचा मृत्यू झाला होता, त्याचाही या सिरपच्या यादीत समावेश आहे. WHOने जगातील सर्व आरोग्य प्राधिकरणांना आवाहन केले आहे की हे सिरप कुठेही आढळल्यास तातडीने आरोग्य एजन्सींना कळवावे. या 3 कफ सिरपमध्ये आढळली भेसळ. जागतिक आरोग्य एजन्सीने तपासणीनंतर ज्या 3 फार्मा कंपन्यांच्या विशिष्ट बॅचच्या सिरपमध्ये भेसळ आढळली आहे, त्यांची नावे आणि कंपन्यांची माहिती जारी केली आहे. कोल्ड्रिफ, श्रीसन फार, तामिळनाडू; रेस्पिफ्रेश TR, Rednex pharmaceuticals, Gujarat; Relife, shape pharma, Gujarat. या सिरपच्या तपासणीत डायथिलिन ग्लायकोल नावाचे विषारी रसायन मोठ्या प्रमाणात आढळले आहे. रॉयटर्स वृत्तसंस्थेनुसार WHOने स्पष्ट केले आहे की हे सिरप आरोग्यासाठी गंभीर धोका निर्माण करू शकतात आणि अनेक जीवघेण्या आजारांना कारणीभूत ठरू शकतात. डायथिलिन ग्लायकॉल हे रसायन आहे, सिरपला गोडवा आणण्यासाठी वापरले जाते. मात्र हे रसायन मानवी सेवनासाठी पूर्णपणे अयोग्य आणि विषारी असते. भारतात आधीच उत्पादन थांबवण्याचे आदेश. WHOने जागतिक इशारा देण्यापूर्वीच भारतात या तीनही सिरपवर बंदी घालण्यात आली आहे. केंद्रीय औषध मानक नियंत्रण संस्थेने CDSCO WHOला माहिती दिली आहे की या तिन्ही सिरपच्या बॅचेस मेडिकल स्टोअर्समधून त्वरित परत मागवल्या गेल्या आहेत आणि त्यांच्या उत्पादकांना उत्पादन थांबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत.